नमस्कार, मी प्राध्यापक प्रकाश सोनवणे, महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश काँग्रेसचा शिक्षणाचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आलो आहे. महाराष्ट्रात संपूर्ण जिल्ह्यात, प्रत्येक जिल्ह्यात मी जातो आहे आणि संपूर्ण जिल्ह्यांमध्ये ज्या ज्या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार आहेत, महाआघाडीचे उमेदवार आहेत, हे 100% आमचे निवडून येणार आणि 48पैकी 45 उमेदवार आमचे आज जिंकण्याच्या यादीत आहेत. त्यामुळं यावेळेस जे 10 वर्षापासून केंद्र, ही खरी केंद्राची लढाई आहे. गेल्या 10 वर्षापासून केंद्रातलं जे केंद्र सरकारनं <coughs> या देशातील ज्या शेतकऱ्यांना लुबाडलं, त्यांनी लाथाडलं, त्याचा प्रचंड विरोध असा या महाराष्ट्रात सगळीकडे दिसून येते. तो विरोध शेतकऱ्यांमध्ये आहे, तो विरोध मजुरांमध्ये आहे, तो विरोध इतर मागासवर्गीयांमध्ये आहे आणि प्रामुख्यानं संविधान बदलण्याच्या भूमिकेत जे काही लोक आहेत त्या संविधान बदलण्याच्या विरोधामध्ये या देशातला SC असेल, मुस्लिम बांधव असेल, सर्व समाज आज एकवटला आहे काँग्रेसच्या झेंड्याखाली आणि मोदीला घालवायचं. तुम्हाला बघितलं असेल, टीव्हीवर येत आहे, कालही जिथे मतदान झालं त्या ठिकाणी बटन दाबलं कमळ, काँग्रेसचं बटन दाबलं कमळ, म्हणजे मतपेट्यांमध्ये यांनी ऑलरेडी मॅनेज करून ठेवलं आहे. म्हणून हे 400 पारची भूमिका करतात. पहिल्या वेळी जेव्हा आले ते सत्तेत आले, हे बटनाने झाले नाहीत. आणि आज जर खऱ्या अर्थाने निवडणुका झाल्या आणि EVMचा वापर झाला नाही तर आज जवळजवळ 400 पार काँग्रेस आणि ही महाआघाडी होणार आहे, याची मला पूर्ण खात्री आहे.
अमरावतीची परिस्थिती कशी राहणार आहे?
<coughs> अमरावतीमध्ये साहेब एक हाती सत्ता आहे, एक हाती आमचे वानखेडे साहेब निवडून येत आहेत, वादच नाही आहे. या ठिकाणी परवा जे राऊत साहेबांनी विधान केलं होतं, मी पुन्हा करणार नाही, हे राऊत साहेबांचं विधान एक अत्यंत खरं आहे आणि आमच्या पाठीशी जनता आहे हो. अमरावती पूर्वी तुम्ही इथे सुनील देशमुख होते, प्रतिभाताई होत्या, हे अमरावती काँग्रेसची भूमी आहे. या ठिकाणी गवई साहेब होते, हे सगळं आमचं आहे, आमची माणसं आहेत. त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की या अमरावतीमध्ये आमचा माणूस काँग्रेसचा महाआघाडीचा उमेदवार जो आहे वानखेडे साहेब, हे निवडून येतील. धन्यवाद.